नमस्कार, सक्सेस लाईफ मंत्रा या आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये मी होस्ट प्लस एक हीलर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. बऱ्याच जणांच्या आयुष्यात खूप असे टॉपिक असतात जे आपण कव्हर करू शकत नाही, पण सगळ्यात बेस्ट टॉपिक किंवा सगळ्यात बेस्ट इम्पॉर्टंट आपल्या लाईफमधला पार्ट कोणता असेल तर मोबाईल. बऱ्याच जणांना या गोष्टी खरं तर माहिती नाही आहेत, पण खरं तर खूप मोठा असा इश्यू आहे. मोबाईल हा सगळ्यात महत्त्वाचा घटक झालेला आहे आपल्या आयुष्यातला. इव्हन आपण आपल्या फॅमिली मेंबरना जेवढा वेळ देऊ शकत नाही ना, तेवढा आपण मोबाईलवर स्पेंड करतो. तुम्ही बघू शकता, माणूस ऑफिसमधून जेव्हा येतो किंवा आपल्या ज्या होममेड हाऊसवाईफ आहेत त्यासुद्धा बराच वेळ त्यांचा जो स्पेंड होतो तो मोबाईलमध्ये होतो. आपल्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक हा बनलेला आहे. पण हाच मोबाईल आपल्या आयुष्यावर काय इम्पॅक्ट टाकतो हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. मोबाईलमधले बरेच असे नंबर आहेत जे आपण खरं तर यूज करायला नको आहेत, पण ते यूज होत आहेत, पण त्याचा आपल्या लाईफवर काय इम्पॅक्ट होतो हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. फॉर एक्झाम्पल, आमच्या Numerology भाषेत म्हणतात राकेश हा नंबर कधीही यूज करायचा नाही. राकेश हे एका व्यक्तीचं नाव नाही आहे ॲक्च्युली. <clears throat> राकेशचा अर्थ होतो राहू, केतू आणि शनी. हे तीन जे नंबर असतात ना, ते आपल्या लाईफवर खूप मोठा इम्पॅक्ट टाकत असतात. त्यामुळे हे तीन नंबर म्हणजे चार नंबर, सात नंबर आणि आठ नंबर, हे तिन्ही नंबर शक्यतो आपल्या मोबाईलमध्ये अवॉइड करायचे आहेत. जेव्हा दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त फोर येतात, सेवन येतात, एट येतात, ते आपल्या लाईफमध्ये खूप स्ट्रगल किंवा बरेच असे प्रॉब्लेम्स असतात जे आपल्या लाईफमध्ये घेऊनच येतात आपल्याबरोबर. ज्या वेळेला तुमची रिंगटोन वाजेल त्यावेळेला ते इम्पॅक्ट तुमच्या आयुष्यात त्याचे Negative इम्पॅक्ट हे होत राहतात शक्यतो. त्यामुळे हे नंबर प्रत्येकाने अवॉइड करायचे आहे. हा नंबर तुमच्या मोबाईल सिरीजमध्ये चुकूनही असता कामा नये. अदरवाईज किंवा त्यांची टोटलसुद्धा जर मोबाईलची तुमच्या येत असेल तर तीसुद्धा चुकूनही या नंबरवर असू नये, कारण ह्या नंबरचा खूप वेगळा इम्पॅक्ट आपल्या लाईफमध्ये होऊ शकतो. क्वचित एखाद्यालाच तो सूट होतो जेव्हा त्याचा बर्थ किंवा डेस्टिनी नंबर जर याच्याशी रिलेटेड असेल किंवा फ्रेंड सर्कलमध्ये या नंबरचा जर तो असेल तर तो डेफिनेटली होऊ शकतो. पण जनरली आम्ही हे तीन नंबर अवॉइड करतो. सो प्रत्येकाने मला वाटतं यापुढे तुम्ही के केअरफुली बघाल तुमच्या नंबरमध्ये, मोबाईलमध्ये हे नंबर आहेत की नाही. Thank you.